नागेश्वर समोर बोलतेस तू? अगं, तुझ्यासारख्या कित्येक स्त्रियांनी या नागनाथ नागेश्वरची सेज सजवली आहे आणि येत्या 6 महिन्याच्या आत, येत्या 6 महिन्याच्या तू स्वतः स्वतःचा साज शृंगार करून माझ्या वाड्यावर येशील माझी सेज सजवायला. आणि असं जर झालं नाही तर परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, हा नागनाथ नागेश्वर पायात घुंगरू बांधून हिजडा म्हणून नाचेल तुझ्या समोर, हिजडा म्हणून.
नक्कीच, नक्कीच नाचशील नागनाथ नागेश्वर, कारण एका स्वाभिमानी पतीच्या स्वाभिमानी पत्नीच्या आयुष्यात तो दिवस कधी येणार नाही. पण तुझ्या येईल, तुझ्या आयुष्यात तो दिवस नक्की येईल, ज्या दिवशी हिजडा बनून टाळ्या वाजवत तू माझ्या समोर नाचशील.
नाचेल सविता मॅडम, नाचेल. हा नागनाथ नागेश्वर पायात घुंगरू बांधून हिजडा म्हणून नाचेल. पण ज्या वेळा या नागनाथ नागेश्वरचा नाच सुरू होईल ना, त्यावेळी मात्र तू या जगात जिवंत नसशील. तुझा मृतदेह असा जमिनीवर पडला असेल आणि त्या तुझ्या मृतदेहावर या नागनाथ नागेश्वरचा तांडव, तुझ्या बरबादीचा तांडव, तुझ्या सुखी संसाराची राख रांगोळी करणारा तांडव. साली तीन दमडीची भिकारी माझा अपमान करते, माझा, या नागनाथ नागेश्वरचा अपमान करते, माझी इज्जतीची मातीमोल करतेस. आता मी तुझी इज्जत मातीमोल करणार, तुझ्या इज्जतीचे चिंचवडे काढणार, तुझ्या इज्जतीचे चिंधड्या चिंधड्या करणार नव्हे, तुझी इज्जत वेशीवर टाकणार. हरामजादी, माझा अपमान करतेस काय?